आणि मराठवाड्यासाठी जीवनदान असणाऱ्या जायकवाडी धरणामधून कोणत्याही क्षणी पाणी सोडलं जाणार आहे. धरणातला पाणीसाठा नव्वद टक्के झालाय आणि धरणाच्या दरवाजावर फेसाळतं पाणी सध्या आदळतंय. धरणाच्या दरवाजाच्या समोरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
मराठवाड्याची तहान भागवणारं जायकवाडी धरण नव्वद टक्केपेक्षा अधिक भरलं आहे आणि कोणत्याही क्षणी या जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. आता आपण जायकवाडी धरणाच्या जिथून हे पाणी सोडलं जाणार आहे त्या दरवाजाच्या समोर उभं आहे आणि आपण जर बघितलं तर जायकवाडी धरणाचा पाणी पुरवठा पाणीसाठा जो आहे तर तो नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक पुढे गेला आहे आणि त्यामुळे हे पाणी दरवाजाला जाऊन आदळतंय आणि अशा प्रकारे पाण्याचा फेस जो आहे तर दरवाजातून बाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळतो. जायकवाडी धरण हे मराठवाड्याचं तहान भागवणारं ध धरण समजलं जातं. जालना, संभाजीनगरचा पाणी पुरवठा या धरणातून केला जातो. सोबतच मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना शेतात शेतीच्या शेतीसाठी देखील या धरणातून पाणी साठा जो आहे तर पुरवला जातो. अशात आता हे धरण जे आहे तर नव्वद टक्क्याच्या पेक्षा अधिक भरलेलं आहे आणि कोणत्याही क्षणी या जायकवाडी धरणातून पाणी जे आहे तर सोडले जाणार आहे. सुरुवातीला पाच ते सहा दरवाजातून हे पाणी सोडले जाण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने या धरणातील पाणी साठा जो सोड सोडण्याची प्रक्रिया ती वाढवली जाईल. पण आपण आता बघू शकतो की या धरणातून जे पाणी जे धरणाचा साठा वाढला आहे त्यामुळे हे पाणी दरवाजावर येऊन आदळतंय आणि ते आदळलेलं पाणी जे आहे तर पाण्याचा फेस जो आहे तो दरवाजातून अशा प्रकारे मुसंडी मारताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे हे मोठ्या मराठवाड्यासाठी मोठा दिलासा समजला जातोय आणि आज किंवा उद्या कोणत्याही क्षणी हे जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडले जाऊ शकतात आणि हे मराठवाड्यासाठी आनंददायी बाब असल्याचं बोललं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह Mohsin Shaikh, N D T V, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.